समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस पासून सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई पदांकरिता सत्तावीस रिक्त पदे, चालक पोलीस शिपाई पदाकरिता तेरा रिक्त पदे अशा एकूण चाळीस रिक्त जागेकरिता पोलीस भरती चालू होणार आहे. सांगली जिल्हा पोलीस भरतीच्या अनुषंगाने योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. पोलीस दलातील खेळाडू यांची भरती प्रक्रियेकरता नेमणूक करण्यात आली आहे. पोलीस भरती प्रक्रियेकरता नेमणूक करण्यात आलेल्या पोलीस अधिकारी यांची माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन करून योग्य त्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने तयारी तसेच सुरक्षेच्या दृष्टीने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वतः आढावा घेतला आहे. भरतीकरता येणाऱ्या उमेदवारांनी वेळेत व पूर्ण कागदपत्रांसह Krishna marriage hall gate police मुख्यालय सांगली येथे हजर राहावे. सदरची पोलीस भरती प्रक्रिया ही व्हिडिओग्राफी सीसीटीव्हीमध्ये चित्रित करून पारदर्शक पद्धतीने राबवली जाणार असल्याने उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. तसेच भरती प्रक्रियेसंदर्भात कोणताही संभ्रम निर्माण झाला असल्यास सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.